सध्या कोकणामध्ये शिमगोत्सवाची धूम सगळीकडेच पाहायला मिळते. चिपळूण तालुक्यातील सावर्डे येथे शिमगोत्सवाची वेगळी प्रथा आहे. येथे चक्क पेटते निकारे एकमेकांवरती मारले जातात. या खेळामध्ये मानपानाप्रमाणे गावातील दोन गट परस्परांसमोर उभे राहून लाकडं पेटवतात. नंतर ढोल ताशांच्या गजरामध्ये आरुळ्या ठोकत सुमारे तीस फुटांच्या अंतरावरून ती पेटती लाकडं होलटे पाच वेळा एकमेकांवरती फेकलेली जातात. मात्र ही जळती लाकडं अंगावर पडून कोणीही जखमी किंवा भाजत नाही. शेवटी उरलेली लाकडं एकत्र करून त्यांची होळी केली जाते. ही प्रथा अंगावरती शहारे आणणारी आहे. होलटा शिमगा असं या प्रथेचं नाव आहे. होलटे शिमग्यानं अक्षरशः थरकाप उडतो. होळीत अर्धवट जळालेली लाकडं एकमेकांवरती फेकणं म्हणजेच होलटे होम म्हटलं जातं. हा खेळ ग्रामदेवतेच्या खुल्या मैदानामध्ये दोन्ही बाजूला गावकरी उभे राहून रात्रीच्या अंधारामध्ये खेळला जातो. या होलटे होम होळीचे काही नियम आहेत. दोन गट एकमेकांसमोर उभे राहतात. लहान मोठे यांच्या हातामध्ये जळका होलटा म्हणजे लाकूड असतो. प्रत्येक वाडीतील मुलं या खेळामध्ये सहभागी होतात. ढोल ताशा आणि सनईच्या वादनामध्ये होलटे खेळणाऱ्या खेळाडूंचं स्वागत केलं जातं. पायामध्ये चप्पल न घालता एकमेकांवरती हे होलटे फेकले जातात. वाईट इच्छा किंवा मद्यपान केलेल्या व्यक्तीच्याच माती हे पेटते लाकूड पडतं आणि त्याला शिक्षा मिळते असा या प्रथेमधील समज आहे. त्यामुळे अनेक चाकरमानी सुद्धा हा खेळ खेळण्यासाठी गावाकडे येत असतात. तेजस बोरगरे, कोकण कट्टा न्यूज, चिपळूण, रत्नागिरी.